नमस्कार. आपल्याकडे अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हरतालिका हे व्रत केलं जातं. तर या दिवशी भगवान शंकरासोबत माता पार्वतीचीही पूजा केली जाते. हरतालिका तृतीयेचे व्रत करण्याचे काही नियम आहेत. हे नियम तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर या दिवशी पूजा करताना चार गोष्टी चुकूनही करू नयेत. तर हरतालिकेच्या व्रतादरम्यान करू नयेत या चार चुका. तर सर्वात पहिली जी आहे ती म्हणजे हरतालिकेच्या दिवशी झोपू नये. तुम्ही हरतालिका तृतीयेचा उपवास करत असाल तर लक्षात ठेवा की या उपवासात दिवसा आणि रात्री झोपण्यास सुद्धा सक्त मनाई आहे. कारण हरतालिका तृतीयेच्या दिवशी रात्रभर भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा व पूजाच केली जाते. या दिवशी उपवास करणारी स्त्री झोपली तर तिला पुढच्या जन्मामध्ये अजगराचे रूप प्राप्त होते असं मानलं जातं. दुसरी चूक आहे अन्न आणि पाणी घेण्यास मनाई. हरतालिका तृतीयेचे व्रत अत्यंत कठीण मानलं जातं आणि या दिवशी महिला निर्जला उपवास करतात. या व्रतामध्ये फक्त अन्नच नाही तर फळे आणि पाणी देखील सेवन केलं जात नाही. सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो आणि त्यानंतर काहीतरी सेवन केले जाते. या दिवशी चुकूनही पाणी प्यायले तर त्याला पुढचा जन्म माशाचा मिळतो अशी स मान्यता आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे रागावर नियंत्रण ठेवा. हरतालिका तीजच्या दिवशी उपवास करताना महिलांनी क्रोध आणि संतापावर नियंत्रण ठेवावं. उपवासाच्या दिवशी राग आल्याने उपवास मोडतो आणि त्याचे फळ मिळत नाही असं मानलं जातं. आणि शेवटची आणि चौथी गोष्ट म्हणजे मध्येच उपवास सोडू नये. एखादी महिला हरतालिका तृतीयेचे व्रत सुरू करत असेल तर तिने मध्येच उपवास सोडू नये. म्हणजेच दरवर्षी हे व्रत पूर्ण विधीपूर्वक करावं. घरात जर तुमच्या सुतक असेल तरी उपवास करणं अनिवार्य आहे. परंतु या परिस्थितीत पूजा घरी करण्याऐवजी तुम्ही मंदिरात जाऊनसुद्धा करू शकता. तर या चार चुका आपल्याला हरतालिकेच्या व्रतादिवशी करायच्या नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.